खूप खूप आभार, धन्यवाद. म्हणजे सगळ्यांसाठीच भावनिक हा क्षण आहे, माझ्यासाठी पण आहे. मागच्या इतक्या वर्षाच्या प्रवासात सामाजिक, राजकीय सगळ्या क्षेत्रात आपण जवळपास वीस बावीस वर्षापासून सगळेजण सोबत फिरतोय, काम करतोय. माझ्या कुटुंबातली मंडळी आहे, आत्या आहेत, मामा आहेत, साहेब आहेत, सगळ्यांचा सपोर्ट आहे, घरात कुटुंबात सपोर्ट आहे, म्हणून मी हे सगळं करू शकते. आणि मला खंबीर पाठबळ, खंबीर साथ घरातल्यांची आहे, म्हणून मी तुम्हाला तेवढं बळ देऊ शकते. आज या ठिकाणी जगदीश दादांनी जे गाणं तुम्ही पाहिलं ते गाणं माझ्यासाठी लिहिलं, दादाचे मनापासून आभार. त्यांनी जे शब्द त्या ठिकाणी स्वतः रचले तेवढं कर्तृत्व नक्कीच मोठं नाही, परंतु भावासाठी बहीण नेहमीच मोठीच असते आणि ते त्यांनी या गाण्यातून सिद्ध केलं. आणि गाण्यात शेवटी आहे की सगळे भाऊ किल्लेदार म्हणून पाठीशी उभे आहेत. तर आता इथं बसलेले सगळेच तुम्ही भाऊ, सगळ्या माझ्या बहिणी, आमच्या नंदा पण आहेत, पण त्या पण बहिणीसारख्याच आहेत. तर सगळे भाऊ बहीण बनून तुम्ही ज्या ताकदीने, ज्या एकदम म्हणजे कुटुंबातला सदस्य आहे की माझी बहीण नाही मी काहीतरी होणार आहे, ही जी काही भावना तुम्ही सगळ्यांनी ठेवली आणि त्या भावनेने, त्या आत्मीयतेने तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात, खूप मोठी गोष्ट आहे ही. आणि त्याचं ऋण मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. मी आयुष्यभर ऋणात राहील. इतकं प्रेम, इतक्या वर्षात इतकं प्रेम क्वचित कोणाच्या वाट्याला येतं जे माझ्या वाट्याला आलं. आणि मला असं वाटतं की मी खूप भाग्यवान आहे. ठीक आहे, काही पदं मिळाली असतील नसतील, काही स्वप्न जी तुमचीही होती ती अजूनपर्यंत पूर्ण झाली नसतील, पण तरीही कोणत्याही व्यक्तीच्या वाट्याला जे प्रेम मिळू मिळू शकत नाही ते इतकं भरभरून प्रेम माझ्या वाट्याला मिळालंय, मला मिळालंय की मला शंभर टक्के खात्री आहे की प्रत्येकाला त्याचा हेवा वाटत असेल की या बाईला इतके सगळेजण कसे लाईक करतात, या बाईला सगळेजण इतके कसे सपोर्ट करतात, शंभर टक्के मला खात्री आहे. पण तुमचं प्रेम, तुमचं हे पाठबळ, तुमचं हा आपलेपणा नक्की आपल्याला कुठेतरी एका चांगल्या आनंदाच्या यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. वेळ लागेल, वेळ लागतोय, मला माहिती आहे. जशी माझी कसोटी चालली आहे तशी माझ्या बरोबर तुमची सगळ्यांचीच कसोटी सुरू आहे.
म्हणजे तुम्ही प्रत्येक जण तो संघर्ष करताय. माझे सहकारी असतील, माझे कर्मचारी असतील, माझ्या संस्थेचे सगळे तुम्ही पदाधिकारी, माझ्या कुटुंबातले लोक. मी राजकारणात समाजकारणात आहे तर माझ्या बरोबर मला जो संघर्ष वाटायला येतोय, मला जी कसोटी वाटायला येते ती कसोटी तुमची प्रत्येकाची होते याची मला कल्पना आहे. आणि मी माझ्याबरोबर तुमची कसोटी पाहते, त्याच्याबद्दल मला नक्की माफ करा. पण शंभर टक्के खात्रीने सांगते की हे तुमचं प्रेम आणि हा तुमचा विश्वास हा एक दिवस नक्की सार्थकी लागणार, नक्की सार्थ होणार. आणि जे स्वप्न तुम्ही पाहिले ते माझं नाही, हे सगळ्यांचं स्वप्न आहे. जे स्वप्न तुम्ही पाहिले ते स्वप्न नक्की शंभर टक्के पूर्ण होणार आणि ते आपण सगळेजण मिळून पूर्ण करणार. आणि त्या दिवशी मी नाही तर तुम्ही सगळेजण यशाच्या शिखरावर राहणार याची मला खात्री आहे. तुम्हाला तो विश्वास आहे की मी नाही तुम्ही त्या ठिकाणी राहणार आणि त्या विश्वासाने तुम्ही सगळेजण सोबत आहात. ही सोबत, ही आपुलकी, हे प्रेम माझी बाळा आयुष्यभर असाच कायम राहू द्या. आणि मला असंच मी जे आज तुमच्या सोबत आहे मी अशीच कायम तुमच्या सोबत राहावी ही सुद्धा मी त्या ठिकाणी प्रार्थना करते की माझ्यात जराही बदल होऊ नये. कुठे जरा जरी तुम्हाला वाटलं की मी कुठं बदलते, माझा स्वभाव बदलतोय, तर माझे हक्काचे बहीण भाऊ म्हणून तुम्ही मला हात खेचून खाली आणा की नाही तू बदलते, तेवढा अधिकार शंभर टक्के तुम्हाला आहे. आणि मी पुन्हा एकदा जगदीश दादाचा खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करते की great surprise. Thank you so much.